खूप वाईट वाटतंय मला. पोलीस अधिकाऱ्यांना आंदोलनकर्त्याची माया असणं, काळजी असणं साहजिक आहे, पण ही माया पुतना मावशीची माया होती. आंतरवाली सराटीमध्ये जाऊन तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी उपचार करताय. माझा समाज लहान आहे म्हणून तुम्ही माझ्या आंदोलनकर्त्याला जबरदस्तीनं ॲम्ब्युलन्समध्ये घालताय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान सर्वांच्यासाठी समान आहे. आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाच्या ठिकाणी उपचार आणि कोरेगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाच्या समोर बसलेल्या पेशंटला गंभीर दाखवताय, बीपीचा त्रास दाखवताय आणि त्याला मात्र तुम्ही जबरदस्तीने नेताय. याचा जाब आम्ही साताऱ्याच्या एसपींच्याकडे आता चाललोय. आमच्याकडे त्याचं चित्रीकरण आहे, ते त्यांना आम्ही दाखवतोय आणि फुलारी साहेबांना सुद्धा आम्ही दाखवतोय. त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं जाहीर निषेध करतोय. आता जे माझ्या सोबत आलेले आहेत प्रदेश अध्यक्षा महिला आघाडीच्या सुनीता खटावकर, राज्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय हनुमंतदादा जाधव साहेब आहेत, राज्याचे संपर्क प्रमुख माननीय भानुदास भिशे आहेत, या जिल्ह्याचे वरिष्ठ जिल्हाध्यक्ष माननीय शंकरराव चव्हाण साहेब आहेत, पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा अश्विनी नवले मॅडम आहेत, सरचिटणीस पश्चिम महाराष्ट्राच्या माननीय रेणुका बनसोडे आहेत, पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष विकासराव सरगडे आहेत. सगळी जबाबदार मंडळी आहेत. पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष माननीय अमर शिंदे साहेब आहेत, या विभागाचे जिल्हाध्यक्ष माननीय रामचंद्र भिशे साहेब आहेत. ही सगळी जबाबदार मंडळी आहेत. आपापल्या विभागामध्ये जाऊन त्यांना मी आदेश दिलेला आहे की हे आंदोलन तुम्ही करत असताना या कुटुंबाला न्याय जर नाही मिळाला तर प्रत्येकानं आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसायचं आहे. आपण जो विचारला प्रश्न त्याच्याबद्दल मी त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.